पंचेचाळीस सातारा लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम आपल्याला ज्ञात आहे. त्याप्रमाणे दोनशे बासष्ट विधानसभा मतदारसंघ सातारा या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया दिनांक सात मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये पार पडणार आहे आणि त्याच्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघासाठी कामकाज पाहत आहेत आणि त्याच्या अनुषंगानं आपण जी तयारी केलेली आहे तर ते तयारीच्या अनुषंगानं या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये चारशे पंचेचाळीस मतदान केंद्र आहेत आणि त्या चारशे पंचेचाळीस मतदान केंद्रावर सर्व ठिकाणी पोलिंग स्टाफ जो आपला काम करणार आहे तर त्या सर्व पोलिंग स्टाफचे आदेश पूर्ण झालेले आहेत आणि त्या सर्व पोलिंग पार्टीज आता फायनल झालेले आहेत. त्याचं रँडमायझेशन झाल्यानंतर त्यांना कुठलं केंद्र मिळणार आहे ते आदल्या दिवशीच समजणार आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा आदल्या दिवशीच त्यांना आपण त्या ठिकाणी मतदान केंद्रावर बसेसच्या मार्फत, त्याचप्रमाणे जीप इत्यादी सा साधनांच्या मार्फत आपण पोहोच करणार आहोत. त्याचप्रमाणे ही मतदान प्रक्रिया पार पडण्यासाठी आपले चारशे पंचेचाळीस पोलिंग टीम आहेत. त्या प्रत्येक टीममध्ये पोलिसासहित सहा सदस्य आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तसेच आपल्या या मतदार संघासाठी एकूण अठ्ठावन्न झोनल ऑफिसर कार्यरत असणार आहेत. प्रत्येक झोनल अधिकाऱ्याकडं सरासरी आठ ते दहा मतदान केंद्र आहेत आणि त्या अनुषंगानं ते दिवसभर आदल्या दिवसापासून मतदानाच्या दिवशीपर्यंत मतदान केंद्रावर ज्या पद्धतीच्या आवश्यक बाबी आहेत त्या बाबींची पूर्तता बघणं, त्याचप्रमाणे ई व्ही एममध्ये काही त्या ठिकाणी नादुरुस्त झाले तर ती बदलणं, त्याचप्रमाणे साहित्य सगळं व्यवस्थित पोहोचलं का नाही, सर्व मतदान केंद्रावर येणाऱ्या अडीअडचणीबाबत ते दिवसभर आढावा घेत राहतील. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर अठ्ठावन्न पोलिसांचे सेक्टर ऑफिसरसुद्धा कार्यरत राहणार आहेत. अशा प्रकारचं नियोजन आपण केलेलं आहे. तसेच मतदानाच्या दिवशी आपण जे दिव्यांग आणि एटी फाईव्ह प्लस पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असलेले जे मतदार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक वेगळे वाहनांची व्यवस्था केलेली आहे. असे जिल्ह्यामध्ये आपण दहा रिक्षा ठेवलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या इतर ग्रामीण भागामध्ये, सातारा तालुक्यातील इतर ग्रामीण भागामध्ये आणि जावळीच्या इतर ग्रामीण भागामध्ये शहरात ज्याप्रमाणे आपण रिक्षा ठेवल्या त्याप्रमाणे ग्रामीण भागामध्ये आपण जीपची व्यवस्था केलेली आहे. तर अशा पंधरा जीप आपण पंधरा सर्कलच्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि त्या जीपच्या आधारे त्या दिव्यांगांना त्या ठिकाणी ॲक्सेसेबल वोटिंगचा पर्याय उपलब्ध व्हावा अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. सर्व मतदान केंद्रावर आपण जिथं व्हरांड्याची सोय नाही अशा ठिकाणी आपण मंडप टाकलेले आहेत. शहरामध्ये पण असे मंडप टाकून पूर्ण झालेले आहेत. ग्रामीण भागामध्ये मंडप टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचप्रमाणे मतदारांना तसेच मतदान त्या ठिकाणी घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाण्याची व्यवस्था व्यवस्थितपणे करण्यात आलेली आहे. मतदान केंद्राच्या कर वरील कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी ओ आर एस पावडरसुद्धा आपण दिलेले आहे. मेडिकल किट देतो आहे आपण. त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी आवश्यक दिवसभरासाठी लागणारं सर्व साहित्याचं एक वेगळं पॅकेट करून एक अनोखी सुविधा आपण यावेळेस दिलेली आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी ते सगळं साहित्य आपण त्यांना पोहोच करत आहोत. तसेच मतदान केंद्रावर ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण येते आहे किंवा मशीनच्या बाबतीतसुद्धा आपण रनर टीम ठेवलेल्या आहेत वेगळ्यानं. झोनल अधिकाऱ्यांकडे एक एक मशीन राहील, त्याप्रमाणे रनर टीमकडं पण एक एक मशीन राहील. जे दुर्गम भाग आहे, जावळीमधला असेल किंवा सातारा तालुक्यातील डोंगराळ भाग आहे, तर अशा ठिकाणी पोहोचण्यास वेळ लागेल. या अनुषंगानं त्या ठिकाणी जीपचं नियोजन करून त्या जीपमध्ये जी पी एस सिस्टीम लावून आपण त्या ठिकाणी मशीन ठेवणार आहोत. या पद्धतीचं नियोजन आपण त्या त्या केंद्रावर केलेलं आहे. ज्या ठिकाणी आता बहात्तर तासाच्या पूर्वी सर्व पोलिसांची मिटिंग घेतलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपले सर्व एस एस टी पथक, एफ एस टी पथक या पथकांना आवश्यक त्या सूचना देऊन मतदानाच्या अगोदर दोन दिवस, तीन दिवस या ठिकाणी जे नियोजन करायचं आहे ते पूर्णपणे केलेलं आहे आणि त्याप्रमाणे सर्व टीम अलर्ट केलेले आहेत. कुठल्याही प्रकारे पैशाचं वाटप असेल किंवा त्याचप्रमाणे दारूचं वाटप असेल किंवा जेवणावळी असतील तर त्या सर्व गोष्टीवर बारकाईने निरीक्षण करून त्याच्यामध्ये जर कुठल्याही परवानगीशिवाय ह्या गोष्टी होत असतील तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची तरतूदसुद्धा त्या सर्व पथकांना सांगण्यात आलेली आहे. आणि या पद्धतीनं आपलं सर्व प्रकारचं नियोजन हे झालेलं आहे. आपल्याला व्हॉलंटियर म्हणून काही मुलांची पण आपण त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. N C C, N S S यामध्ये काम करणारी आपल्या तालुक्यातील कॉलेजवरील मुलं, त्या त्या गावामध्ये जवळपास राहणारी मुलं असतील, त्यांना ह्या लोकांना सहाय्य करण्यासाठी म्हणजे जे पी डब्ल्यू डी आहेत, दिव्यांग आहेत, त्याचप्रमाणे एटी फाईव्ह प्लसच्या वरचे जे मतदार आहेत अशा मतदारांसाठी सोय उपलब्ध व्हावी, त्यांना मतदान केंद्रापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचता यावं याच्यासाठी आपण त्यांना सहाय्यकारी म्हणून त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. त्याचप्रमाणे मतदार यादीतलं नाव आपलं व्यवस्थित कुठं आहे याच्याबाबतची माहिती देण्यासाठी शंभर मीटर अंतरावर आपले B L O, booth level officer बसणार आहेत. त्यांच्याकडे ती यादी आहे, ती यादीत बघून त्यांना त्या मतदारांना नाव सांगणं किंवा त्याचं मतदार यादीतलं क्रमांक सांगणं सोपं जावं याच्यासाठी ते बसणार आहेत, ते मदतनीस म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहेत. त्याचप्रमाणे मागील दोन दिवसामध्ये आपल्या सर्व बी एल ओनी जे घरोघरी वाटप करण्याचं चिठ्ठ्या आणि मतदानाने येण्यासाठीचं आव्हान आहे त्यासाठी सुद्धा घरोघरी जाऊन त्या ठिकाणी चिठ्ठ्या वाटप केलेल्या आहेत, म वोटर स्लिप वाटप केलेले आहेत. तर ह्याचं प्रमाणसुद्धा आपलं शहाण्णव टक्केपेक्षा जास्त आहे आणि त्या सर्व आपल्या वाटप झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्याला वोटर गाईडसुद्धा दिलेले आहे मतदाराला, ज्याच्यामध्ये मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, मतदान कसं करावं, मतदान केंद्र कुठं आहे, त्याचा जाण्याचा मार्ग काय आहे. तर ह्या सगळ्या बाबी आपण त्या ठिकाणी बी एल ओमार्फत त्यांना घराघरापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी सरांनी मागील दोन दिवसापासून की जे गावामधील लोक आहेत, उन्हाचे दिवस आहेत, मतदारामध्ये काही निरुत्साह आहे आणि त्यामुळे मतदान कमी होऊ नये याच्यासाठी एक वेगळं नियोजन केलेलं आहे की त्याच्यामध्ये गाव लेवलचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचं एक पथक तयार केलेलं आहे आणि ते प्रत्येक अधिकाऱ्यांकडे एक पन्नास कुटुंबाची जबाबदारी दिलेली आहे आणि त्याप्रमाणे त्या गावातील सरासरी दीडशे ते दोनशे कुटुंब आहेत, अशा ठिकाणी तीन अधिकारी दिलेले आहेत आपण. मग त्यामध्ये ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, काही अंगणवाडी सेविका असतील, इतर काही अधिकारी असतील, तर त्यांना त्या पथकामध्ये देऊन त्याची जबाबदारी गटविकास अधिकारी अधिकारी आणि शहरामध्ये चीफ ऑफिसर यांच्यावर दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे ते मतदान करतायत का नाही, ते मतदानाला घराबाहेर पडतायत का नाही याच्याबाबतची माहितीसुद्धा आपल्याला वेळोवेळी कळवण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपण जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये मतदान व्हावं, जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढावं.
आपलं मतदान चांगल्या पद्धतीनं व्हावं, निकोप पद्धतीनं व्हावं यासाठी जी सर्व व्यवस्था आपण केलेली आहे. उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल किंवा मंडपाची व्यवस्था असेल, यासुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी केलेल्या आहेत. ओ आर एस पावडरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि त्यामुळं सर्व मतदारांनी या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावं असं मी आव्हान या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दोनशे बासष्ट सातारा विधानसभा मतदारसंघाचा म्हणून करत आहे. आणि सर्वांनी त्या ठिकाणी मतदान केल्यानंतर आपण सर्व जे विभाग आहेत त्या विभागातील कॉलेजचे प्राचार्य असतील त्यांच्यासुद्धा मिटिंगा घेतलेल्या आहेत. या ह्याच्यातील हॉटेल व्यावसायिक असतील, मांसचे कंपनीचे एम I D C कंपनीतील मांस असतील, तर ह्या भागातील लोकांनासुद्धा त्यांचे सगळे मजूर असतील तर त्यांना त्या ठिकाणी बाहेर काढून मतदान करून घ्यावं असं आपण त्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे. तर सर्वांनी या आव्हानाला दाद देऊन आपलं मतदान करावं असं मी या ठिकाणी विनंती करतो.